नमस्कार शेतकरी बंधूंनो, आपण मागील दोन भागांमध्ये शिकलो की GIS म्हणजे काय, Remote Sensing म्हणजे काय आणि त्याचा वापर आपण पाण्याचं नियोजन यासाठी कसा करता येतो. आजच्या भागात आपण पाहणार आहोत आपण आपल्या शेतीची देखभाल, आपली जमीन शेकडो एकरवर पसरलेली असली किंवा आपल्या घरापासून दूर असलेली असली तर ती घरी बसून करता येते का? तर उत्तर आहे हो. आज जी माहिती सॅटेलाइटने आकाशातून घेतली जाते ती इतकी स्पष्ट आहे की आपल्याला पिकांची तब्येतही कळते. आपल्याला शेतात कोणत्या भागात पीक नीट वाढतंय, कुठे थोडं मरगळलेलं आहे आणि कुठे अजिबात वाढत नाही, हे सगळं NDVI नावाच्या एका सॅटेलाइट इंडेक्सद्वारा कळतं. आता NDVI म्हणजे काय? हा एक असा डिजिटल नकाशा आहे जो आपल्या पिकांमधल्या हिरवळीनुसार पीक किती आरोग्यदायी आहे हे कळतं. आता त्या नकाशामध्ये जास्त हिरवळ म्हणजे तुमचं पीक ताजीतवानी आणि जोमात आहे. कमी हिरवळ असेल तर त्या भागामध्ये काहीतरी समस्या असू शकते आणि तिथे अजिबातच हिरवळ नसेल तर तिथे एकतर पाणी कमी पडलेलं असेल, खत कमी पडलेलं असेल किंवा तुमच्या पिकावरती कोणता तरी रोग पडलेला असण्याची दाट शक्यता असू शकते. हे सगळं भविष्यामध्ये FarmPrecise वरती सुद्धा येणार आहे. फक्त एकदा तुम्हाला तुमच्या शेताची सीमा जोडावी लागते, मग प्रत्येक आठवड्याला NDVI बघून तुम्ही तुमच्या मोबाईलवर पिकांची स्थिती काय आहे ते समजेल.